नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. हॅपी दिवाळी. चला मग, मस्त अशी मी सडा आहे झालेला आहे. छान अशी रांगोळी काढायला बसले आणि मस्त साधी सिंपल रांगोळी काढते. मला काही छान जास्त रांगोळी येत नाही म्हणा, पण सिंपल अशी काढते रांगोळी मी. हे बघा, सगळे घरातलं का स्वयंपाक ते झाला आहे माझा आणि आता मस्त सासूबाई अशी शेव लाडू बनवत आहेत आणि त्यांचे शेव लाडू खूप छान असतात. काही जण बुंदीचे लाडू बनवतात, पण आमच्या घरी सगळ्यांना शेव लाडूच आवडतात, म्हणून त्यामुळं ही लाडूची शेव करण्याचं काम सुरू आहे सासूबाईचं आणि मी पाठीमागं <laughs> कपडे धुत आहे. माझा दादा क्लिप शूट करत आहे आणि आता मस्त असे लाडू व्हायलेत बघा. बघू शकता किती छान अशी शेव झाली आहे. अशा पद्धतीची आपण मस्त तिखट शेव पण करू शकतो. एकदम छान अशी शेव होती आहे. चला तर मी थोडं मार्केटमध्ये जाते, काही भाज्या आणायच्यात आणि आज धनतेरस असल्यामुळं थोडी मी काय खरेदी पण करणार आहे. त्यामुळं मी आवरले आता सगळं घरातलं. सासूबाईचे लाडू करून पण झालेत आणि मी म्हणलं चला आता मी येते बाहेरून, तेच तुम्हाला सांगत. टपी टपी, पाणी पिलं तू? हं? पाणी पिलं बाळ? भरलाय का हो खिशातलं? काय पडन तसं एकदमच वाकत जाऊ नका हो. मोबाईल कुठे? काय दादा, गेट लाव ना. हे बघा, आम्ही आता सोन्याच्या दुकानामध्ये आलेलो आहे आणि मला सोनं काही खरेदी करायचं नाही म्हणा. मस्त असं मला चेन घ्यायचे आहेत, ते चेनच बघायला आलो आहे. हे बघा, भरपूर अशा डिझाईन होत्या. आता ह्यातली मी एक चॉईस करते. हे बघा, आत्ताच आले मी मार्केटमधून आता घरी आणि तुम्हाला काय आणले मी हे दाखवते. काही नाही, भाजीपाला घेऊन आले थोडासा आणि आता आपल्याला जे पूजेला लागणार आहे ना, आता धनतेरसच्या पूजेला, ते सगळं सामान घेऊन आले मी. आता आपल्याला संध्याकाळी पूजा मांडायची आहे. 7 वाजता पूजा मांडायची, संध्याकाळी 7, 7:15पर्यंत पूजा करायची धनतेरसची. भाजी आणली, कोथिंबीर आणली, फुलं आणले, तर केळी पण आणली आणि काय पूजेचं सामान आणलं आहे, धने पावडर हे ते सगळं आणि धने आणले, तांदूळ आणलेत, मीठ आणलं आहे. आपल्याला जे जे लागणार आहे ना पूजेला, हळकुंड हे सगळं घेऊन आले मी आता. दादाचं शर्ट आलं हे. आज एक पार्सल आले चेतन दादाचं. बघू आता त्याला ट्राय करून कसं दिसतंय. कपडा तर एकदम छान आला आहे, क्वालिटी पण चांगली आहे.
चला तर मग आजपासून दिवे लावायला सुरू करायला पाहिजे. आणि आज आम्ही दिवे लावतोय, आज धनतेरस आहे. मग आता बघू शकता तुम्ही, मस्त असे आम्ही कंपाऊंडवर दिवे लावलेत, काही बाहेर पण लावलेत. पण असलं वारं होतं ना, दिवे काही राहत नव्हते, थोडे शांतच होऊ लागले. पण नंतर वारं थांबलं आणि आता मस्त असे दिवे लावलेत आम्ही. चौकट बघू शकता तुम्ही, छान वाटते मस्त असं. त्या हवेमुळं ते तोरण पण निसटलं आहे, ते बसवावं लागेल उद्या. आणि हे बघा, छान असे दिवे लावले तर मस्त. वरी पण लायटिंग लावून टाकलेली आहे. वरी तर हवेमुळे दिवेच राहत नाही, तर म्हणून जास्तीत जास्त खालीच लावतो आम्ही जास्त. आणि वर लायटिंग लावून टाकलेली आहे, मस्त असं वाटते. आणि इकडं आतमध्ये पण लावलेत दिवे. आणि आता सासूबाईचं काम सुरू आहे इकडं दिवे लावण्याचं. मस्त असं सासूबाई दिवे लावायला. आता म्हणतात रांगोळीवर दिवा ठेवते, पण रांगोळीवर काही दिवा राहत नाही.
हवा नाही जायचं. वाऱ्यानं.
वारं सुटते ना आता ह्या महिन्यात. सासूबाईंनी ठेवला रांगोळीवर छान असा दिवा. इथं ठेवलाय की इथं चौकटीत ठेवा. काम सुरू आहे. इकडे एक इकडे ठेवा एक खिडकीत.
ते वडू नको.
हे बघा, मस्त अशी धनतेरसची पूजा मांडून घेतली आहे. दिवा पण लावून घेतलेला आहे सुरुवातीलाच. पण आता कसं 7:15ला पूजा करायची, त्यामुळं मी सगळं पूजा बिजा मांडून सगळं घेतलं. आणि आता बाहेर दिवे पण लावून घेतलेले आहेत आणि आपली छान अशी पूजा मांडून झाली आहे. आज धनतेरसची खरेदी म्हणजे माझी ती चेन बघा तिथं ठेवलेली, आपली नाजूक अशी चेनच खरेदी केली आज मी. हे बघा, मस्त अशी छान आपली देवांची धनतेरस देवांची पूजा मांडून झाली आहे. बघू शकता तुम्ही छान अशी. चला मग दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धनतेरस देवांची कृपा सदैव तुमच्यावर असू द्या, हीच त्यांना प्रार्थना करते मी आज.